काही लोकांनी कदाचित ट्विट केलेलं असेल, परंतु मला त्या मेळाव्याला जायची आवश्यकता असं वाटत नाही.
हे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुण्यामध्ये जय गुजरात असा नारा दिला.
की ज्यांचा मोर्चा आहे त्यांनी तो मोर्चा काढावा, मेळावा करावा. आणि अजूनही त्याच्या पुढे जाऊन सांगतो की अजूनही शासनाकडनं काय अपेक्षा असतील तर त्यांनी सांगाव्यात.
तर खऱ्या अर्थाने या सरकारचं वास्तविकपणा
मराठी भाषेबद्दल असेल तर मला सांगाव्यात, मी भाषेचा मंत्री आहे, त्या सकारात्मक त्या करू.
महाराष्ट्राच्या मायभूमीबद्दल, मातृभाषेबद्दल या सरकारचं मत काय हे आता स्पष्ट झालेलं आहे.
सर, आता हिंदी, सर, आता हिंदी, आता हिंदी उदय जी, यहाँ पर एकनाथ शिंदे जी का एक बयान वायरल हो रहा है, जिसमें उन्होंने समापन करते वक्त जय गुजरात का नारा दिया.
हे सगळेजण वॉशिंग मशीन मध्ये गुजरातच्या धुतले गेलेले आहे
उसको लेकर वो विपक्ष आक्रामक हो गया कि महाराष्ट्र का उप मुख्यमंत्री कह रहा है जय गुजरात.
आणि गुजरातची वॉशिंग मशीन चा असर अजूनही याचा उतरलेला नाही.
जो हमारे विरोधक है उनके पास मेरे ख्याल से 100 सीटों में उन्होंने चुनाव लड़ा था, उसमें से 20 चुन के आए, तो उनकी दखल लेने की कुछ जरूरत है ऐसा मुझको नहीं लगता.
एकीकडे मराठीला अविभाज्य भाषा म्हणून आम्ही त्याला दर्जा देण्याचा आपलीच पाठ आपण थोपटण्याचं काम हे सरकार करते आहे. आणि एकीकडे जय गुजरात नारा देण्यामध्ये सुद्धा हे मागं पडत नाही.
एक गुजराती समाज का कार्यक्रम था, सभी
असं हे दोन्ही जे वास्तविकता जी आहे या सरकारची ती याच्यातून स्पष्ट झालेली आहे.
गुजराती कशी पूर्ण भुललेली आहे आव्हाड साहेबांना माहिती तुम्हाला.
आणि म्हणून महाराष्ट्राच्या भूमीवर
त्याच्यामध्ये जो मेलावा था वो मेरे ख्याल से गुजराती समाज का था और वहाँ अमित भाई शाह भी आए थे.
जो कोणी येत असेल, नुसतं महाराष्ट्राचाच नाही तर प्रधानमंत्री पण आले तरी त्यांनी या ठिकाणी येऊन जय महाराष्ट्रच म्हटला पाहिजे.
जहाँ हम जाते हैं, जिस जिले में जाते हैं, कम्युनिटी में जाते हैं, तो उनको आनंद मिलने के लिए हम ये बोल देते थे.
महाराष्ट्राच्या भूमीवर या पद्धतीने राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी जय गुजरात म्हणणं याचा अनुचित
आपको मैं एक इंसिडेंट बताता हूँ, मेरे ख्याल से 8-10 साल पहले रहेगा. मैं अखिल भारतीय नाट्य परिषद जो संस्था है, बड़ी संस्था है, उसमें विश्वस्त करके काम कर रहा हूँ.
वॉशिंग मशीन सांगितलं ना, गुजरातच्या वॉशिंग मशीन मधला धुतलेल्याचा असर अजूनही संपलेला नाही आणि म्हणून या पद्धतीचं वक्तव्य ते करतात आहे.
हमारे प्रमुख शरद पवार साहब हैं. जब अखिल भारतीय नाट्य परिषद का सम्मेलन कर्नाटक में था और कर्नाटक में माननीय शरद पवार साहब ने स्पीच दिया था, तब उन्होंने भी अपना स्पीच खत्म करते वक्त जय कर्नाटका बोले थे. तो उन्होंने क्या महाराष्ट्र का अपमान नहीं किया?
वॉशिंग मशीन,
वो वहाँ थे, वहाँ सब कर्नाटक के लोग थे, वो खुश होने के लिए, आनंद होने के लिए ये किया है.
वॉशिंग मशीनचा अर्थ माध्यमांनाही कळतं आणि राज्याच्या जनतेलाही कळतं. त्यामुळे मी त्याचा
तो इसमें राजनीति करने की कोई जरूरत
इसके अलावा मुंबई के 51 कबूतर खाने बंद होंगे, ऐसा आपने ऐलान किया है, क्यों वजह आपको लगी सभी कबूतर खानों को बंद
खुलासावार या ठिकाणी काही गोष्टी कराव्या याला काही अर्थ नाही.
नहीं.
किया?
उसमें अवेयरनेस क्रिएट होना चाहिए, क्योंकि जो यहाँ वहाँ के लोग हैं वो दाने लेके आते हैं, वहाँ डालते हैं, कबूतर वहाँ जमा होते हैं और उससे मेरे ख्याल से जो उससे होने वाले डिसीज है उसमें सफर हो रहे हैं मुंबई के लोग, इसलिए वो बंद करने के लिए मैंने निर्देश दिए.
देखो, महाराष्ट्र के सरकार का असली चेहरा राज्य के उप मुख्यमंत्री के माध्यम से सामने आया.
एक आखिरी सवाल मेरा, आपके कैबिनेट के सहयोगी नितेश राणे वो सीधे सीधे कह रहे हैं जो मोहम्मद अली रोड में रहते हैं, नल बाजार में रहते हैं, उनको जो है उनसे वो मराठी नहीं बोलते, लेकिन हिंदुओं को टारगेट किया जा रहा है, टोपी वाले और दाढ़ी वालों को बोलने के लिए कोई नहीं कहता.
महाराष्ट्र की सरकार एक तरफ मराठी भाषा को अविभाज्य अधिकार देने का अपने पीठ अपने हाथ से ठोकने का काम कर रही है और एक तरफ पुणे के भूमि में जो महाराष्ट्र की सांस्कृतिक भूमि है, वहां पर ही राज्य के उप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे
मैं तो टोपी वाला दाढ़ी वाला ऐसा नहीं कहूँगा. जो महाराष्ट्र के कर रहा है वो हिंदू हो, मुस्लिम हो, जो देश के ऊपर प्रेम कर रहा है, प्यार कर रहा है, वो हमारा है.
ये जय गुजरात का नारा लगा सकते, तो एक ये महाराष्ट्र की मातृभूमि के ऊपर, महाराष्ट्र की
लेकिन जो महाराष्ट्र द्रोही है, जो राज्यद्रोही है, जो राष्ट्रद्रोही है, उनको सबक सिखाना चाहिए, उनके ऊपर कार्रवाई होना चाहिए, ये हमारी मांग है. और जो कुछ मंत्री महोदय ने बोला है उसके ऊपर भाजपा का प्रवक्ता बयान देगा.
मराठी भाषा के ऊपर और महाराष्ट्र का अपमान करने का काम.
जय श्री राम से बात करने अरे थांबा, अरे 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 थांबा, हिंदी चालू आहे. अरे थांबा.
अरे थांबा ना, हिंदी होत्या.
हा घ्या, सुरू करा मराठी.
गुजरात है,
उद्योगमंत्री उदय सामंत आपल्याबरोबर आहे.
जो गुजरात की है,
उदय सामंतजी, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या भाषणाची समाप्ती करत असताना जय गुजरातची घोषणा केली
नाही नाही, अरे ते बाईट नाही दिवले रे,
70,000 करोड़ का
आहे.
बाईट नाही दिवले.
बायजूस भ्रष्टाचार किया
जितेंद्र आव्हाड यांनी तुम्हाला सुद्धा डिवचलं.
और वो पवार परिवार ने किया.
गेम शो म्हणून तुम्हालाही जितेंद्र आव्हाड यांनी डिवचलं आणि उपमुख्यमंत्री
दूसरे दिन वॉशिंग मशीन में गए और धो के वापस आ गए, राज्य के उप मुख्यमंत्री बने.
नाही हो, आपण मराठी भाषा बघा, मराठी भाषेला आधी त्यांनी मला डिवचलं.
तो इसलिए वॉशिंग मशीन गुजरात, वो वॉशिंग मशीन का असर अभी खत्म नहीं हुआ है और इसलिए राज्य के उप मुख्यमंत्री ने गुजरात के नेताओं को खुश रखने के लिए दोबारा वॉशिंग मशीन में जाने की जरूरत ना पड़े, इसलिए उनको खुश करने के लिए इस तरह का वक्तव्य किया है और ये महाराष्ट्र का अपमान है.
डिवचलं म्हणजे काय, इथे येऊन जर मला असं तरी सांगितलं असतं, असं झालं आणि मराठी भाषेचा मंत्री त्यांनी चेष्टा केली, मी पण त्यांना त्यांची चेष्टा केली की बघा तुमच्या नसानसामध्ये ती गुजराती. त्यामुळे हे रिलेशन असतं राजकारणाच्या पलीकडे. दुसरी महत्वाची गोष्ट आहे की गुजराती समाजाचा एक कार्यक्रम होता, हे सांगायला तुम्ही विसरला. तुम्ही असं सांगितलं की कुठंतरी शिवसेनेच्या सभेमध्ये, म्हणजे तुम्ही असं प्रेझेंट करताय की शिवसेनेच्या सभेमध्ये जय महाराष्ट्र न म्हणता जय गुजराती एकनाथ शिंदे साहेब कुठेही झालं नाही असं कृपा करून माझी विनंती आहे की असं प्रेझेंट नका करू.
तू असं पकडून ठेव, हे चालू फक्त हे चालू बटन दाबलं,
गुजराती समाजाच्या एका कार्यक्रमामध्ये जसं आपण एखाद्या कम्युनिटीमध्ये गेल्यानंतर त्यांना आनंद मिळावा, ते खुश व्हावं
मैंने कहा
माझ्यावर ठेव फक्त कॅमेरा.
म्हणून एखादा शब्दप्रयोग करतो, तसं तो एकनाथ शिंदे साहेबांनी शब्दप्रयोग केलेला आहे आणि दुसऱ्यांकडनं आम्हाला अजिबात विरोधकांकडनं आवश्यकता महाराष्ट्र काय आहे, शिंदे साहेबांना आणि शिंदे साहेब
कि उनको खुश रखने के लिए गुजरात के नेताओं को खुश रखने और वॉशिंग मशीन में दोबारा जाने की जरूरत ना पड़े, इसलिए वो किया वक्तव्य है. इसमें वही
माझं इकडे गोलाई
काय आहे हे अख्ख्या
प्रश्न
झालं ना की मग मी घेतो.
महाराष्ट्राला, महाराष्ट्राच्या जनतेला माहिती आहे. त्याच्यामुळे आम्हाला कोणाच्याही सल्ल्याची आवश्यकता नाही.
परंतु विरोधक म्हणतात की नाईलाज आहे, त्यामुळे आता जय गुजरात सुद्धा म्हणावं लागतं.
ज्या ज्या विरोधकांनी आमच्यावर टीका केली त्यांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांवर काँग्रेसने ज्यावेळी टीका केली त्यावेळी त्यांचा स्वाभिमान कुठे गेला होता? त्यावेळी महाराष्ट्राबद्दलचं प्रेम कुठे गेलं होतं? तोपर्यंत तेव्हा मराठी माणसाबद्दलचं प्रेम कुठे गेलं होतं? स्वातंत्र्यवीर सावरकरांनी अनेक मराठी शब्द हे महाराष्ट्राला दिले, त्यावेळी मग यांचं कुठं होतं? सगळी मला असं वाटतं की दुटप्पीपणाची भूमिका आहे.
तू माझ्यावर ठेव
रोज रोज प्रत्येक भूमिका बदलायची.
भूषण.
जसं आज सकाळचं बघितलं असेल तुम्ही, कालपर्यंत आमचा मेळावा, आमचा मेळावा, आमचा मेळावा विभूती सांगत
हमारी
हो हो,
होते.
देश की सरकार जो है,
आज त्यांनी कदाचित राजसाहेबांना घाबरून असेल, हा राजकीय मेळावा नाही, सिंपल आहे.
सरकार की जैसे ऑपरेशन सिंदूर में
कारण हे तुम्ही ही खरं तुम्ही ब्रेकिंग करायला पाहिजे होती.
परंतु या मेळाव्याला मराठी म्हणून माणूस म्हणून तुम्ही जाणार का? कारण की त्यांनी सगळ्या मराठी माणसांना आव्हान केलेलं आहे.
ट्रम्प ने जो कहा तो उसके आधार पर ऑपरेशन सिंदूर रोका गया.
तर मराठी माणसांना आव्हान केलेलं आहे, हा झेंडा नसून अजेंडाचा आहे, ते राजसाहेबांनी स्लोगन काढलेलं आहे, त्याच्यामध्ये हे सामील झालेले आहे.
वैसा भी चाइना ने या रशिया ने या अफ्रीका के प्रमुखों ने कहा होगा तो आने दो.
आणि मी कधी गेलो असतो, जर हिंदी सक्ती केली असती, जर अनिवार्य केली असती तर
अभी अपने देश के
अभिषेक,
जो प्रमुख नेता लोग बैठे हैं सत्ता में, क्या स्थिति है ये हम सबको पता है.
पूर्वीपासून म्हणजे मोर्चा निघायच्या अगोदरपासून आम्ही हेच सांगतोय, हिंदीची सक्तीच नाही आहे, हिंदी अनिवार्यच नाही आहे. परंतु तरी देखील साहित्यिकांची चर्चा करून जो काही त्रिभाषा सूत्र होतं ते आम्ही थांबवलं
एक तरफ देश के अंदर में हिंदू मुसलमान करना, जो
अभिषेक फक्त थोडस.
ना.
पाकिस्तान हमारा दुश्मन देश है,
त्याच्यामुळे मी जाण्यापेक्षा मराठी भाषेचा मंत्री म्हणून माझ्याकडे जर काय
वो
अरे
अजून योग्य काम करण्यासाठी त्यांनी सांगितलं मी नक्की करेन.
देश का आतंकवादी हमारे देश की बहनों के लोग
मनसेसोबत तुम्ही युती
अरे
उजाड़ता है, उसी को आगे लोग आमंत्रित कर रहे हैं.
करण्याकरता संपूर्ण अनुकूल होता. तुम्ही अनेक वेळा राज ठाकरेंची भेट जी आहे ती त्यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी घेतलेली.
तो इसका मतलब है कि हमारी देश की सरकार जो है
कुठेपर्यंत घोडं अडलंय? कारण की आता दोन ठाकरे एकत्र येण्याची राजकीय युती बघतात, तुमचं कुठेपर्यंत आलं?
वो चाइना हो, अमेरिका हो, रशिया हो, के जो आदेश आएंगे उसका पालन करते हैं और इसलिए आपने देखा होगा कि पाकिस्तान संयुक्त राष्ट्र परिषद का अध्यक्ष बन चुका है, जो दुनिया में कल तक आतंकवादी देश था, आज उसी देश को संयुक्त राष्ट्र का प्रमुख बनने का मौका मिल रहा होगा।
नाही, युती कशी असते, युती पहिली जाहीर व्हायला लागते, त्याच्यानंतर तिकीट वाटप व्हायला लागतं. त्याच्यानंतर महाविकास आघाडीमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दलची जी भूमिका आहे त्याचं क्लेरिफिकेशन राजसाहेबांना द्यावंच लागेल ना, कारण राजसाहेब मराठी माणसाला जपणारे आहेत, वंदनीय बाळासाहेबांचा विचार पुढे घेऊन जाणार आहेत, त्याच्यामुळे ह्या प्रश्नाची उत्तरं द्यावी लागतील ना. त्याच्यामुळे माझ्यासकट सगळ्यांनी आपण देखील शांतपणानं थोडं थांबूया.
तो हमारे देश के प्रधानमंत्री जो दुनिया में घूमते रहते हैं, देश की जनता का पैसा उड़ाते रहते हैं, तो क्या उनको गले में जाते हैं?
कधी सीट वाटप होतंय, कशा पद्धतीची चर्चा होते, कुठे होते, काय अटी शर्ती आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटायचं की नाही, एकनाथ शिंदे साहेबांना भेटायचं की नाही, अमित शहा साहेबांकडे बघायचं की नाही, या अटीची पूर्तता होते का आपण बघू.
तो हमारा जागतिक लेवल में हमारे देश की क्या परिस्थिति है, उसका अंदाज इस सब बातों से बनाया जाता
पण मी पहिल्या दिवसापासून सांगतोय की राज ठाकरे साहेब हे एक स्वतंत्र अस्तित्व असलेले नेतृत्व आहे, ते कोणाच्याही दबावाला बळी पडणार नाहीत. आणि आजचा मेळावा, उद्याचा मेळावा हा राजकीय मेळावा नाही हे त्यांनी पहिल्यांदा सांगितलं होतं. परंतु काही लोक स्वतःच्या ताकदीचा मेळावा असा आहे अशा आविर्भावामध्ये काल संध्याकाळपर्यंत फिरत होते, पण तुम्हीच आम्हाला आज सकाळी दाखवलं, त्यांनी पण सांगितलं की हा राजकीय मेळावा नाही.
है। सीआईबी देश के गृह मंत्री की लड़की उसके मुखिया है। अब उन्हें पाकिस्तान को हॉकी खेलने की दी है,
त्याच्यामुळे राजकीय मेळावा जिथं नाहीच आहे तिथं ह्या सगळ्या गोष्टी भविष्यामध्ये घडतील असं माझं कोणी सांगू नये.
क्रिकेट खेलने की परमिशन भी मिल सकती है। क्या ये थोड़ी होता है कि वो ऊपर से ही सब आदेश है, कि चाइना,
उद्योगमंत्री उदय सामंत आपल्यासोबत आहे.
सगळ्यां
सर, आज उद्याला एक सर एक मिनिट, एक मिनिट, उदय सर, उदय सर, उदय सर, फक्त एक प्रश्न, फक्त एक उदय सर, फक्त एक उदय सर, उदय सर, उदय सर, उदय सर, उदय सर, एक उदय सर, आपल्याचा उद्योगमंत्री सर, उद्याला राज ठाकरे यांचा त्रिभाषिक संदर्भ मेळावा होणार आहे, काय सांगता तुम्ही?
हे फक्त आता माझ्या डोक्यात मारायला जरा मी मागे जातो.
होणार आहे उद्याला त्रिभाषिक संदर्भात एक मेळावा होणार आहे, तर काय
करना है,
असणार?
और जो मंत्री रहे हुए
उद्याचा जो मेळावा आहे
तो इस तरह का वक्तव्य करने का कोई अधिकार नहीं।
हा राज साहेबांनी
एक संवैधानिक व्यवस्था में बैठे हैं,
सुरुवातीला जसं सांगितलेलं आहे की हा जो मेळावा आहे हा कुठच्याही पक्षाचा मेळावा नाही, हा राजकीय मेळावा नाही.
तो सबको साथ लेके चलना
पण या सगळ्यामध्ये युबीटीनं असं दाखवलं की हा मेळावा जो आहे हा आमचा मेळावा आहे.
मंत्री इस तरह का वक्तव्य करते हैं तो अच्छी बात नहीं है. इसलिए मैं उनके बारे में बहुत बात करता
पण आज त्यांना सकाळी पत्रकार परिषद घेऊन सांगावं लागलं की हा मेळावा राजकीय नाही, हा मराठी माणसाचा आहे. त्याच्यामुळे उद्याचा मेळावा हा मराठी माणसाचा आहे, त्याला आम्हाला आमच्या त्यांना शुभेच्छा आहे.
असा आहे, वाद
एकनाथ शिंदे यांना आज गुजराती चलो गुजराती नारा दिलेला आहे, कसं पाहता तुम्ही? एकीकडे मराठीचा वाद सुरू असतो.
माझं मत असं आहे, माझी आपल्याला एक सहकारी म्हणून विनंती आहे की त्याच्या अगोदर काय घडलंय हे देखील आपण सांगितलं पाहिजे.
त्या देशाची परंपरा सगळ्यांना की विविध भाषा, विविध धर्म, विविध जाती,
प्रश्न खरं तर असा आहे की गुजराती समाजाच्या मेळाव्यामध्ये हा विषय तिथे झाला. आपण एखाद्या जिल्ह्यामध्ये जातो, एखाद्या राज्यामध्ये जातो, एखाद्या कम्युनिटी समोर जातो, काही त्यांना आनंद मिळण्यासाठी, त्यांना आनंद व्हावा यासाठी आपण बोलतो.
तरी आमचा भारत एक असं जे म्हटलं जातं तेच खरं. आता आपण पाहिलं असेल की महाराष्ट्रामध्ये
त्याच्यामुळं महाराष्ट्राला एकनाथ शिंदे साहेब माहिती आहेत आणि शिंदे साहेबांना महाराष्ट्र माहिती आहे.
पांडुरंगाला वारी लागलेली आहे. त्या वारीमध्ये आपण पाहिलं असेल कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, कुठल्या भाषेचा आहे,
त्याच्यामुळे कुणी कितीही गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न केला तरी त्याच्यामध्ये कोणी सफल होणार नाही.
सर, तुम्ही एक राज ठाकरे सोबत सर युती संदर्भात तयार होता, तुमची अनेकदा भेट
याचा भेद त्याच्यामध्ये नाही.
आपण
महिला आहे,
देखील झालेली आहे,
पोडियमवर
पुरुष आहे,
तर
बोलूया ना आपण.
या ठिकाणी समानता आपल्याला
काय नेमकं तुमची चर्चा झालेली युती संदर्भात?
तुम्ही अनेकदा राज ठाकरेंना भेटलेला होता, युती संदर्भात चर्चा देखील झाली होती, नेमकं काय चर्चा झाली?
परंपरा महाराष्ट्रात आणि त्याच्यामुळे हे व्यवस्था करायची लोकांना
युतीबद्दल जर चर्चा झाली असेल तर ती जाहीरपणाने मी सांगू शकत नाही. अजूनही काही घडलेलं नाही.
जातीच्या नावाने
युती झाल्यानंतर, जागा वाटप झाल्यानंतर आपण बघू.
आपल्याला शर्त लावायचा बरोबर नाही.
अजून कुठेही राजसाहेब महाविकास आघाडीमध्ये गेलेले नाहीत.
त्यामुळे कोणाला
हे होते उद्योगमंत्री उदय सामंत. पुण्यावरून संतोष मोरे, मुंबई.
फार
कॉमन कॉमन आता कॉमन.
मी सहनशील असल्यामुळे असं तुम्ही करता. आपण पोडियमवर जाऊ ना.
Sir, podium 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 podium.
काय मी माझा चालू असताना माझा चालू नाही, घेतच नाही, घेतच नाही. हो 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 हो.
इथं रोडला येऊच नका.
चला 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 कृष्ण सर, 2 मिनिट.
केलेला प्रयत्न असेल, त्याच्यामुळे पुन्हा वॉशिंग मशीनमध्ये जायची पाळी येऊ नये.